आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. नृसिंहवाडी दत्त जयंती सोहळा उत्साहात संपन्न. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या उद्घोषात श्री गुरुदेव दत्त जयघोषात श्री दत्त जयंती सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला. सायंकाळी पाच वाजता जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील दत्त मंदिरात आज दत्त जयंती सोहळा असल्याने भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. मार्गशीर्ष महिना आणि दत्त जयंती सोहळा असा दुहेरी संगम सोहळा आज संपन्न होणार असल्याने रात्री बारा वाजल्यापासून नृसिंहवाडी शिरोळ कुरुंदवाड मार्गावर शेकडो भाविक दत्तनामाचा जप करीत थंडीत येत होते. दत्त जयंतीनिमित्त आज पहाटे चार वाजल्यापासून मंदिर परिसर गर्दीने फुलून गेले होते. उत्सवानिमित्त मंदिरात पहाटे काकड आरती, षोडोपचार पूजा, पंचामृत अभिषेक, महापूजा आदी धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. दुपारी पवमान पठण आणि पंचपदी कीर्तन झाले. दुपारी चार वाजता श्री उत्सव मूर्ती मंदिराच्या गाभाऱ्यात आणण्यात आली. यानंतर सायंकाळी पाच वाजता श्रीचा जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. अबीर गुलालाचे उधळण करीत दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात दत्त जयंती सोहळा संपन्न झाला. रात्री उशिरा धूप दीप आरती पालखी सोहळा संपन्न झाला. जन्मकाळ सोहळ्यानंतर उत्सवाचे मानकरी बाळकृष्ण पुजारी यांच्या घरी श्रीचा पाळणा दर्शनासाठी ठेवण्यात आला आहे. मंदिर परिसरात आकर्षक सजावट आणि देखावा साजरा करण्यात आला होता. श्री दत्तगुरूंची जन्मकाळाची आकर्षक सजावट करण्यात आली होती. आज दिवसभरात महाराष्ट्र, कर्नाटक, गोवा आदी राज्यातून येणाऱ्या लाखो भाविकांनी दत्त दर्शन घेतले. गर्दीचे नेटके नियोजन करण्यासाठी शिरोळ पोलिसांनी एकेरी वाहतूकसह मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दत्त देवस्थानच्या वतीने भाविकांना मोफत महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. त्याचा लाभ हजारो भाविकांनी घेतला. ग्रामपंचायतीच्या वतीने भाविकांसाठी पार्किंग व्यवस्था, पिण्याचे पाणी आदी व्यवस्था करण्यात आली होती. कुरुंदवाड एस टी आगार महामंडळाच्या वतीने जादा गाड्या सोडण्यात आल्या होत्या. व्हाईट आर्मी, अनिरुद्ध बापू सेवा मंडळ, दत्त मंदिर हायस्कूलचे विद्यार्थी, एन सी सीचे विद्यार्थी यांच्यासह पोलीस प्रशासन, देवस्थानच्या वतीने अध्यक्ष वैभव काळू पुजारी, सचिव संजय पुजारी आणि ग्रामपंचायतीच्या वतीने सरपंच चित्रा सुतार, उपसरपंच रमेश मोरे, धनाजीराव जगदाळे, ग्रामविकास अधिकारी एस पी कांबळे यांनी नेटके नियोजन केले. कृष्णा नदीपात्रात अनुचित प्रकार टाळण्यासाठी नावाडी भूषण गावडे, संकेत गावडे यांच्यासह व्हाईट आर्मी, वजीर रेस्क्यू फोर्सचे जवान तैनात करण्यात आले होते. कुरुंदवाड एस टी आगाराने जादा एस टी बसेसची सोय करण्यात आली होती. पहाटेपासून भाविक चालत येत असल्याने अनेक सेवाभावी संस्थांनी भाविकांची चहा व अल्पोपहाराची सोय केल्याने भाविकांच्यामधून समाधान व्यक्त होत होते. तर शिरोळ पोलिसांनी भाविकांना श्रीचे व्यवस्थित दर्शन घेता यावे याकरता एकेरी मार्गाची व्यवस्था केल्याने यात्रेकरू व भाविकांना भाविकांच्यातून समाधान व्यक्त होत आहे.
कोणताही अनुचित प्रकार न करता यात्रा सुरळीत व्यवस्थित पार पडली. दुपारी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी बंदोबस्ताची माहिती घेऊन श्री गुरु दत्तगुरूंचे दर्शन घेतले.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.